Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर लास्टपर्यंत नक्की बघा. तर आजचा व्लॉग स्त्रियांसाठी आणि नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी आणि प्रेग्नेंट लेडीजसाठी आहे. तर असा आहे आजचा विषय की तर आज मी माझ्याबद्दल, माझी प्रेग्नन्सी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर किती प्रॉब्लेम्स आले आणि काय काय झालं ते तुम्हाला मी सांगणार आहे आणि थोडेसे टिप्स पण देणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला तर मी माझ्या प्रेग्नन्सीबद्दल मी तुम्हाला सांगते किती अडचणी वगैरे आल्या किंवा मी काय काय प्रॉब्लेम फेस केला. आणि खरं तर मी प्रेग्नेंट आहे हे मला माहितीच नव्हतं. तर नॉर्मली माझं लग्न वगैरे झालं. तर मी 18 वर्षाची होती जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा 18 वर्ष पूर्ण होते मला. आणि त्याच्यानंतर ना आमचं असं ठरलं होतं की आम्हाला 2-3 वर्ष नको आहे करून, तर मला जॉब वगैरे करायचा होता. आणि त्याच्यानंतर ना मी जॉबला जायला लागले महिन्यानंतरच मी जॉबला जायला लागले होते. आणि त्याच्यानंतर ना 3 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर ना असंच काहीतरी गणपती वगैरे होते तेव्हा म्हणजे माझं वेट गेन मी केलं होतं. तर वेट गेन केलं होतं तर मला ना थोडंसं वेट लॉस करायचं होतं. तर मी काय करायचे, 8व्या फ्लोअरवरती राहते, तर अंडरग्राऊंड 2 आहेत, तर म्हणजे 8, 9 आणि 10. तर 10 मजले मी खाली चढून जायचे आणि त्याच्यानंतर ना शॉप 2 किलोमीटर असेल, एका 2 किलोमीटर असेल तर मी चालत जायची, चालत यायची. तर वेट लॉस करण्यासाठी मी नाही का चालत जायची, चालत यायची. तर काय झालं होतं, एक दिवस असंच काहीतरी माझ्या डेटनुसारच काहीतरी ब्लडिंग गेलं होतं अंगावरनं. तर ब्लडिंग गेलं होतं ते फक्त दोनदा, एका दिवसात दोनदा फक्त. आणि त्याच्यानंतर असं झालं होतं की मी रोज शिड्या तर दोनदा ब्लडिंग झाल्यानंतर मला असं वाटलं की मला पिरियड्स वगैरे आले आहेत. तर मी काय जास्त ती गोष्ट इग्नोरच केली की नाही का मला पिरियड्स आला असं मी विचार केला. आणि तसंच कंटिन्यू मी महिना 2 महिने चालत होती, वेट लॉस करत होती, म्हणजे चालत जात होती, चालत येत होती वगैरे. आणि स्वतःवरती असं लक्ष दिलं नाही की नाही का, म्हणजे मला माहितीच नव्हतं मी प्रेग्नेंट आहे करून. त्याच्यानंतर काही दिवसांनी मी मम्मीकडे गेले, तर मम्मीला मी अशी गोष्ट सांगितली. तर मम्मीला असं काय वाटलं काय माहिती, पण मम्मी मला बोलली की चल आपण डॉक्टरकडे जाऊया, लेडीज डॉक्टरकडे, आणि तिथे चेक करूया. तर तिथे चेक केल्यानंतर ना असं कळलं, म्हणजे त्या डॉक्टरांनी सांगितलं युरिन वगैरे आणायला. आणि त्याच्यानंतर ना टेस्ट केलं, तर टेस्ट केल्यानंतर ना त्यांच्या किटमध्ये दाखवलं की मी प्रेग्नेंट आहे. तर ही माझ्यासाठी खूप गुड न्यूज होती. मी खूप हॅपी होती, म्हणजे माझा आनंद गगनात मावत नव्हता असं झालं होतं.
आणि कसं जेव्हा आपली मनाची तयारी असेल ना, की आपल्याला बाळ हवं आहे, तर झाल्यानंतर खूप आनंद होतो आणि मनाविरुद्ध झाल्यानंतर ना असं वाटतं कशाला आता थोडे दिवस थांबायला पाहिजे होतं वगैरे. तर तुम्ही आधी प्लॅनिंग करा, त्याच्यानंतर हे करा. तर असं झालं होतं. तर माझा आनंद गगनात मावत नव्हता. मम्मी पण खूप खुश झाली होती. पण थोडासा बोलतात ना, आनंद येतं तेव्हा दुःख पण येतं त्याच्या पाठीपाठी. तर तसं झालं होतं. काय झालं होतं, तर ती काय बोलली की म्हणजे माझं थोडंसं ब्लडिंग गेलं होतं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम दाखवत होता. तर तिने मला काहीतरी बोललं होतं की नाही का एक सोनोग्राफी करायला लागेल आपल्याला, चेक करायला लागेल की कसं आहे वगैरे. तर मला वाटतं मी दुसऱ्या दिवशी गेली, सोनोग्राफी वगैरे काढली, तर तिला असं दिसलं की जरा नाही का कमजोर आहे, तर आपल्याला त्याच्यावरती गोळ्या वगैरे चालू ठेवल्या पाहिजेत अशी म्हणली. तर मी म्हणलं ठीक आहे नाही का, आपण गोळ्या वगैरे चालू ठेवूया त्याच्यावरती. तर खूप महागाच्या अशा गोळ्या होत्या. तर त्या मी ठीक आहे म्हटलं नाही का, मी घेते. मग ते मेडिकलमध्ये गेले, त्या गोळ्या घेतल्या. त्याच्यानंतर तिने असं मला सांगितलं होतं की बाळ छान होण्यासाठी, त्याची चांगली ग्रोथ होण्यासाठी, कारण की एक हफ्त्याने मला वाटतं परत सोनोग्राफी सांगितली होती, त्याची वाढ होते का नाही ते बघायचं होतं त्यांना. तर काय झालं होतं, त्यांनी मला बेड रेस्ट सांगितला होता पूर्ण एक हप्ता, म्हणजे पुढे तर करायचंच आहे जर चांगला असेल तर, पण आता सध्या चांगलं रिपोर्ट येण्यासाठी तिने मला एक हफ्ता बेड रेस्ट सांगितली होती. चांगलं चांगलं फ्रूट्स वगैरे खायला सांगितले होते, स्वतःची भरपूर काळजी घ्यायला सांगितली होती वगैरे. आणि मग माझ्या मम्मीने मला बेड म्हणजे बोलतात ना, सगळं मला आयतं सगळं जेवण वगैरे दिलं होतं. तिने माझी खूप काळजी घेतली होती. आणि आमच्या घरातलं पहिलं बाळ होतं, म्हणजे खूप सगळीच खुश होती. आणि मग त्याच्यानंतर ना ते झाल्यानंतर एक खरी वेळ आली की ते सोनोग्राफी परत आम्ही काढायला गेलो आणि काढल्यानंतर ना ती बोलली की वाढ आहे, म्हणजे होती आहे असं दाखवतात ते. तर मी म्हटलं, म्हणजे ती बोलली जेवढी पाहिजे तेवढी नाही आहे पण होती. तर मला तिथे पण थोडंसं भीती वाटली, म्हणजे जर ते म्हटलं जर वाढ नसती झाली तर आपल्याला ते खाली करावं लागलं असतं, कारण की त्याचा उपयोगच नव्हता. पुढे जाऊन त्याचं म्हणजे शरीर पूर्ण बनेन का नाही बनेन हे माहिती नव्हतं. तर त्याची भीती माझ्या मनात होती. आणि एका स्त्रीचं आणि एका बाईचं मन एकच म्हणेल की पहिलं बाळ तिला हवं असतं, तसंच मला पण हवं होतं. मी खूप रडली होती घरी आल्यानंतरनं. त्याच्यानंतरनं जे आमचे फॅमिली डॉक्टर्स आहेत ते पप्पांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतरनं त्यांनी त्यांचा ॲड्रेस वगैरे दिला होता, जे गायनॉकॉलॉजिस्ट आहेत सांताक्रूजला. मग तिथे गेल्यानंतर ना त्यांची फीज काहीतरी 1000 रुपये आहे फर्स्ट गेल्यानंतरनं. फक्त त्यांनी काही चेक वगैरे केलं नाही, त्यांनी माझे रिपोर्ट्स वगैरे बघितले, त्यांनी दिलेल्या त्या गोळ्या बंद करायला सांगितल्या. त्याच्यानंतर ना त्यांनी पण त्यांनी ज्या गोळ्या दिल्या होत्या त्या गोळ्या मला खायला सांगितल्या. त्याच्यानंतर मग ते आपण तेच म्हणले, त्यांनी दिलेल्या बरोबर आहेत गोळ्या, पण थोड्याशा आपण चेंजेस करूया. तर मी म्हटलं ठीक आहे. तर चेंजेस केल्यानंतर ना तोपर्यंत मी कोणाला सांगितलं नव्हतं, घरी पण कोणाला, जे माझ्या घरी सासरी कोणाला माहिती नव्हतं मी प्रेग्नेंट आहे वगैरे. तर मला असं त्यांना दुःख द्यायचं नव्हतं. तर त्याच्यानंतर ना परत काहीतरी तिने मला सांगितलं होतं आपल्याला परत सोनोग्राफी करायला लागेल. मग असं म्हणजे म्हणजे कंटिन्यू 3 ते 4 सोनोग्राफी केली मी. कंटिन्यू मला तिने तेच सांगितलं की नाही का. मग त्याच्यानंतर ना तिने एक सांगितलं होतं खूप सारे चेक्स करायला, म्हणजे बॉडी चेकिंग करायला सांगितली होती. म्हणजे शुगर आहे का नाही, परत BP आहे का नाही, त्याच्यानंतर ना HIV taste वगैरे सगळ्या खूप गोष्टी अशा असतात ना, ते सगळे चेक करायला सांगितलेलं, थायरॉईड वगैरे. तर मला अशी भीती होती की मी अंगाने जाड झाली होती, तर मला असं वाटत होतं मला थायरॉईड वगैरे आहे का वगैरे. तर तिने मला सांगितलं होतं थायरॉईड असल्यानंतर भेंडी, फ्लॉवर, कोबी वगैरे हे खायचं नाही वगैरे. तर थोडे दिवस ते मी अवॉइड केलं होतं, खायचं सोडलं होतं. तर खरंच कोणाला थायरॉईड वगैरे असेल तर प्लीज ह्या गोष्टी सोडा. भेंडी वगैरे आणि फ्लॉवर, कोबी खाऊ नका. तर त्याच्यानंतर ना थायरॉईड असल्यानंतर प्रेग्नन्सी राहत नाही हे कन्फर्म आहे. जेव्हा थायरॉईड नसतो त्याच्यानंतरच प्रेग्नन्सी राहते. आणि त्याच्यानंतरनं जाऊन काहीतरी 4 का 5 सोनोग्राफी झाल्या माझ्या. तेव्हा थोडी थोडीशी ग्रोथ होत होती, पण जे हार्टबीट्स असतात बाळाचे ते काय आले नव्हते, फक्त ग्रोथ होत होती. मग मला वाटतं काहीतरी 2 महिने कंप्लीट झाले होते मला, मी प्रेग्नंट होती, पण ते हार्टबीट्स दाखवत नव्हते, त्याच्यासाठी मला खूप भीती वाटत होती. तर ते हार्टबीट्स आले नव्हते. तर लास्टची सोनोग्राफी त्यांनी सांगितली होती की आता या गोळ्या खाऊन आहे ना लास्टची सोनोग्राफी तुम्ही करायची म्हणून. तर मला वाटतं एक हफ्त्यानंतर परत लास्टची सोनोग्राफी होती, चौथी का पाचवी होती. तर खूप भीती वाटत होती आणि मी अक्षरशः एवढी रडली होती. मला घरात त्यांनी खूप समजवलं होतं, तर जाऊ दे नाही का, जर असेल तुझ्या नशिबात तर नक्की असं राहील ते नाही का. तर मी गणपती बाप्पाला, माझा विश्वास आहे गणपती बाप्पावरती, तर मी खूप मनापासून त्याला सांगितलं होतं की माझं पहिलं बाळ आहे, मला हवं आहे वगैरे. तर गणपती बाप्पाने माझं ऐकलं की पप्पांनी सिद्धिविनायकचा दादरचा गणपती आहे तिथे नवस केला होता. पप्पा म्हणले जर चांगलं सोनोग्राफी आलं तर मी नारळाचा हार वाहीन वगैरे बोलले होते पप्पा. तर मला काय माहिती नव्हतं, हे नंतर मला सांगितलं पप्पांनी. तर त्याच्यानंतर ना चला तर मी माझ्या प्रेग्नन्सीबद्दल मी तुम्हाला सांगते किती अडचणी वगैरे आल्या किंवा मी काय काय प्रॉब्लेम फेस केला. आणि खरं तर मी प्रेग्नेंट आहे हे मला माहितीच नव्हतं. तर नॉर्मली माझं लग्न वगैरे झालं. तर मी 18 वर्षाची होती जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा 18 वर्ष पूर्ण होते मला. आणि त्याच्यानंतर ना आमचं असं ठरलं होतं की आम्हाला 2-3 वर्ष नको आहे करून, तर मला जॉब वगैरे करायचा होता. आणि त्याच्यानंतर ना मी जॉबला जायला लागले महिन्यानंतरच मी जॉबला जायला लागले होते. आणि त्याच्यानंतर ना 3 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर ना असंच काहीतरी गणपती वगैरे होते तेव्हा म्हणजे माझं वेट गेन मी केलं होतं. तर वेट गेन केलं होतं तर मला ना थोडंसं वेट लॉस करायचं होतं. तर मी काय करायचे, 8व्या फ्लोअरवरती राहते, तर अंडरग्राऊंड 2 आहेत, तर म्हणजे 8, 9 आणि 10. तर 10 मजले मी खाली चढून जायचे आणि त्याच्यानंतर ना शॉप 2 किलोमीटर असेल, एका 2 किलोमीटर असेल, ते मी चालत जायची, चालत यायची. तर वेट लॉस करण्यासाठी मी नाही का चालत जायची, चालत यायची. तर काय झालं होतं, एक दिवस असंच काहीतरी माझ्या डेटनुसारच काहीतरी ब्लडिंग गेलं होतं अंगावरनं. तर ब्लडिंग गेलं होतं ते फक्त दोनदा, एका दिवसात दोनदा फक्त. आणि त्याच्यानंतर असं झालं होतं की मी रोज शिड्या तर दोनदा ब्लडिंग झाल्यानंतर मला असं वाटलं की मला पिरियड्स वगैरे आले आहेत. तर मी काय जास्त ती गोष्ट इग्नोरच केली की नाही का मला पिरियड्स आले असं मी विचार केला. आणि तसंच कंटिन्यू मी महिना 2 महिने चालत होती, वेट लॉस करत होती, म्हणजे चालत जात होती, चालत येत होती वगैरे. आणि स्वतःवरती असं लक्ष दिलं नाही की नाही का, म्हणजे मला माहितीच नव्हतं मी प्रेग्नेंट आहे करून. त्याच्यानंतर काही दिवसांनी मी मम्मीकडे गेले, तर मम्मीला मी अशी गोष्ट सांगितली, तर मम्मीला असं काय वाटलं काय माहिती, पण मम्मी मला बोलली की चल आपण डॉक्टरकडे जाऊया, लेडीज डॉक्टरकडे, आणि तिथे चेक करूया. तर तिथे चेक केल्यानंतर ना असं कळलं, म्हणजे त्या डॉक्टरांनी सांगितलं युरिन वगैरे आणायला. आणि त्याच्यानंतर ना टेस्ट केलं, तर टेस्ट केल्यानंतर ना त्यांच्या किटमध्ये दाखवलं की मी प्रेग्नेंट आहे. तर ही माझ्यासाठी खूप गुड न्यूज होती. मी खूप हॅपी होती, म्हणजे माझा आनंद गगनात मावत नव्हता असं झालं होतं. आणि कसं जेव्हा आपली मनाची तयारी असेल ना की आपल्याला बाळ हवं आहे, तर झाल्यानंतर खूप आनंद होतो. आणि मनाविरुद्ध झाल्यानंतर ना असं वाटतं कशाला आता थोडे दिवस थांबायला पाहिजे होतं वगैरे. तर तुम्ही आधी प्लॅनिंग करा, त्याच्यानंतर हे करा. तर असं झालं होतं. तर माझा आनंद गगनात मावत नव्हता. मम्मी पण खूप खुश झाली होती. पण थोडासा बोलतात ना, आनंद येतं तेव्हा दुःख पण येतं त्याच्या पाठीपाठी, तर तसं झालं होतं.
काय झालं होतं, तर ती काय बोलली की म्हणजे माझं थोडंसं ब्लडिंग गेलं होतं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम दाखवत होता. तर तिने मला काहीतरी बोललं होतं की नाही का एक सोनोग्राफी करायला लागेल आपल्याला, चेक करायला लागेल की कसं आहे वगैरे. तर मला वाटतं मी दुसऱ्या दिवशी गेली, सोनोग्राफी वगैरे काढली, तर तिला असं दिसलं की जरा नाही का कमजोर आहे, तर आपल्याला त्याच्यावरती गोळ्या वगैरे चालू ठेवल्या पाहिजेत असे म्हणले. तर मी म्हणलं ठीक आहे नाही का, आपण गोळ्या वगैरे चालू ठेवूया त्याच्यावरती. तर खूप महागाच्या अशा गोळ्या होत्या. तर त्या मी ठीक आहे म्हटलं नाही का, मी घेते. मग ते मेडिकलमध्ये गेले, त्या गोळ्या घेतल्या. त्याच्यानंतर तिने असं मला सांगितलं होतं की बाळ छान होण्यासाठी, त्याची चांगली ग्रोथ होण्यासाठी, कारण की एक हफ्त्याने मला वाटतं परत सोनोग्राफी सांगितली होती, त्याची वाढ होते का नाही ते बघायचं होतं त्यांना. तर काय झालं होतं, त्यांनी मला बेड रेस्ट सांगितला होता पूर्ण एक हप्ता, म्हणजे पुढे तर करायचंच आहे जर चांगला असेल तर, पण आता सध्या चांगलं रिपोर्ट येण्यासाठी तिने मला एक हफ्ता बेड रेस्ट सांगितली होती, चांगलं चांगलं फ्रूट्स वगैरे खायला सांगितले होते, स्वतःची भरपूर काळजी घ्यायला सांगितली होती वगैरे. आणि मग माझ्या मम्मीने मला बेड म्हणजे बोलतात ना, सगळं मला आयतं सगळं जेवण वगैरे दिलं होतं, तिने माझी खूप काळजी घेतली होती. आणि आमच्या घरातलं पहिलं बाळ होतं, म्हणजे खूप सगळीच खुश होती. आणि मग त्याच्यानंतर ना ते झाल्यानंतर एक खरी वेळ आली की ते सोनोग्राफी परत आम्ही काढायला गेलो आणि काढल्यानंतर ना ती बोलली की वाढ आहे, म्हणजे होतीये असं दाखवतात ते. तर मी म्हटलं, म्हणजे ती बोलते जेवढी पाहिजे तेवढी नाही आहे पण होतीये. तर मला तिथे पण थोडंसं भीती वाटली, म्हणजे जर ते म्हटलं जर वाढ नसती झाली तर आपल्याला ते खाली करावं लागलं असतं, कारण की त्याचा उपयोगच नव्हता. पुढे जाऊन त्याचं म्हणजे शरीर पूर्ण बनेन का नाही बनेन हे माहिती नव्हतं. तर त्याची भीती माझ्या मनात होती. आणि एका स्त्रीचं आणि एका बाईचं मन एकच म्हणेल की पहिलं बाळ तिला हवं असतं, तसंच मला पण हवं होतं. मी खूप रडली होती घरी आल्यानंतर ना. त्याच्यानंतर ना जे आमचे फॅमिली डॉक्टर्स आहेत ते पप्पांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर ना त्यांनी त्यांचा ॲड्रेस वगैरे दिला होता, जे गायनॉकॉलॉजिस्ट आहेत सांताक्रूजला. मग तिथे गेल्यानंतर ना त्यांची फीज काहीतरी 1000 रुपये आहे फर्स्ट गेल्यानंतर ना. फक्त त्यांनी काही चेक वगैरे केलं नाही, त्यांनी माझे रिपोर्ट्स वगैरे बघितले, त्यांनी दिलेल्या त्या गोळ्या बंद करायला सांगितल्या. त्याच्यानंतर ना त्यांनी पण त्यांनी ज्या गोळ्या दिल्या होत्या त्या गोळ्या मला खायला सांगितल्या. त्याच्यानंतर ना ते आपण तेच म्हणले, त्यांनी दिलेल्या बरोबर आहेत गोळ्या, पण थोड्याशा आपण चेंजेस करूया. तर मी म्हटलं ठीक आहे. तर चेंजेस केल्यानंतर ना तोपर्यंत मी कोणाला सांगितलं नव्हतं, घरी पण कोणाला, जे माझ्या घरी सासरी कोणाला माहिती नव्हतं मी प्रेग्नेंट आहे वगैरे. तर मला असं त्यांना दुःख द्यायचं नव्हतं. तर त्याच्यानंतर ना परत काहीतरी तिने मला सांगितलं होतं आपल्याला परत सोनोग्राफी करायला लागेल. मग असं म्हणजे म्हणजे कंटिन्यू 3 ते 4 सोनोग्राफी केली मी. कंटिन्यू मला तिने तेच सांगितलं की नाही का. मग त्याच्यानंतर ना तिने एक सांगितलं होतं खूप सारे चेक्स करायला, म्हणजे बॉडी चेकिंग करायला सांगितली होती. म्हणजे शुगर आहे का नाही, परत BP आहे का नाही, त्याच्यानंतर ना HIV taste वगैरे सगळ्या खूप गोष्टी अशा असतात ना, ते सगळे चेक करायला सांगितलेलं, थायरॉईड वगैरे. तर मला अशी भीती होती की मी अंगाने जाड झाली होती, तर मला असं वाटत होतं मला थायरॉईड वगैरे आहे का वगैरे. तर तिने मला सांगितलं होतं थायरॉईड असल्यानंतर भेंडी, फ्लॉवर, कोबी वगैरे हे खायचं नाही वगैरे. तर थोडे दिवस ते मी अवॉइड केलं होतं, खायचं सोडलं होतं. तर खरंच कोणाला थायरॉईड वगैरे असेल तर प्लीज ह्या गोष्टी सोडा. भेंडी वगैरे आणि फ्लॉवर, कोबी खाऊ नका. तर त्याच्यानंतर ना थायरॉईड असल्यानंतर प्रेग्नन्सी राहत नाही हे कन्फर्म आहे. जेव्हा थायरॉईड नसतो त्याच्यानंतरनंच प्रेग्नन्सी राहते. आणि त्याच्यानंतरनं जाऊन काहीतरी 4 का 5 सोनोग्राफी झाल्या माझ्या. तेव्हा थोडी थोडीशी ग्रोथ होत होती, पण जे हार्टबीट्स असतात बाळाचे ते काय आले नव्हते, फक्त ग्रोथ होत होती. मग मला वाटतं काहीतरी 2 महिने कंप्लीट झाले होते मला, मी प्रेग्नंट होती, पण ते हार्टबीट्स दाखवत नव्हते, त्याच्यासाठी मला खूप भीती वाटत होती. तर ते हार्टबीट्स आले नव्हते. तर लास्टची सोनोग्राफी त्यांनी सांगितली होती की आता या गोळ्या खाऊन आहे ना लास्टची सोनोग्राफी तुम्ही करायची म्हणून. तर मला वाटतं एक हफ्त्यानंतर परत लास्टची सोनोग्राफी होती, चौथी का पाचवी होती. तर खूप भीती वाटत होती आणि मी अक्षरशः एवढी रडली होती. मला घरात त्यांनी खूप समजवलं होतं, तर जाऊ दे नाही का, जर असेल तुझ्या नशिबात तर नक्की असं राहील ते नाही का. तर मी गणपती बाप्पाला, माझा विश्वास आहे गणपती बाप्पावरती, तर मी खूप मनापासून त्याला सांगितलं होतं की माझं पहिलं बाळ आहे, मला हवं आहे वगैरे. तर गणपती बाप्पाने माझं ऐकलं की पप्पांनी सिद्धिविनायकचा दादरचा गणपती आहे तिथे नवस केला होता. पप्पा म्हणले जर चांगलं सोनोग्राफी आलं तर मी नारळाचा हार वाहीन वगैरे बोलले होते पप्पा. तर मला काय माहिती नव्हतं, हे नंतर मला सांगितलं पप्पांनी. तर त्याच्यानंतर ना तर मी खूप रडले वगैरे होते. तर ही लास्टची सोनोग्राफी होती माझी. तर हा माझ्याकडे लास्ट चान्स होता. तर मी खूप नर्वस होते की नाही का काय होईल, एवढं म्हणजे 3 का काय सोनोग्राफी केल्या होत्या तेव्हा नाहीच आलं होतं की हार्टबीट्स नव्हते आले. तर ही लास्टची सोनोग्राफी होती मला वाटतं चौथी. तर मी होप्स ठेवले होते, देवाला सांगितलं होतं की नाही का आजच्या सोनोग्राफीमध्ये तरी हार्टबीट्स दाखवू दे वगैरे नाही का. मी खूप रडली होती. मला ना बाकीचं आजूबाजूला काय चाललं आहे ना ते कळत नव्हतं, अशी कंडिशन झाली होती. मला जे ते सगळे घरातले समजवायचे की नाही का की असं करू नकोस, नाही का, होईल सगळं चांगलं. तर मला धीर देत होते सगळे माझ्या घरातले. तेव्हा मी माझ्या मम्मीकडे होती. तर त्याच्यानंतर ना मम्मीला घेऊन मी गेले हॉस्पिटलमध्ये फायनली. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी चेकिंग वगैरे केलं. चेकिंग झाल्या झाल्या मी पहिलं त्यांना विचारलं की काय झालं नाही का, आलेत का हार्टबीट्स. तर तशी त्यांची आणि माझी ओळख झाली होती. मी सारखी सारखी त्यांच्याकडे जात होती सोनोग्राफी करायला आणि हर एक सोनोग्राफी 2000ची असायची, म्हणजे चांगली सोनोग्राफी, त्याच्यामध्ये लवकरात लवकर कळेन अशी. तर फायनली त्यांनी सोनोग्राफी केली. तर असं झालं की त्यांनी आहे म्हटले नाही का हार्टबीट्स आले आहेत म्हणून टेन्शन घेऊ नको, खुश राहा आणि स्वतःची काळजी घे. तर फायनली माझं ना म्हणजे मी एवढी खुश होती, एवढी खुश होती ना, अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी होतं. तर म्हणजे पहिलं बाळाची खुशी किती असते ते एका स्त्रीला कळू शकतं. तर मी खूप रडली होती की ना आहे म्हणून नाही का. तर माझ्या मम्मीच्या डोळ्यात पण पाणी होतं की नाही का त्यांना पण अपेक्षा होती असायला पाहिजे वगैरे. म्हणजे ते माझं दुःख बघत नव्हते एवढ्या दिवस मी जे हे करते त्यांना मी त्यांना एकच म्हणायचे, माझं पहिलं बाळ आहे ना मला पाहिजे, माझं पहिलं बाळ मला पाहिजे. मग त्याच्यानंतर ना त्यांनी हा म्हटल्यानंतर ना घरी गेले, आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर ना पप्पाला मी असंच त्यांच्यासोबत प्रँक केला की पप्पांना म्हटलं की नाही का नाही आहे, नाही सांगितलं म्हणून. तर पप्पाचं अक्षरशः तोंड माझ्या उतरलं होतं माझ्या पप्पांचं. तर मी म्हटलं नाही, कशाला आपण नाही म्हणायचं, आहेच म्हणायचं. मग मी पप्पांना सांगितलं गुड न्यूज आहे म्हटलं, आहे म्हटलं नाही का हार्टबीट्स आले आहेत म्हटलं. तो एवढी खुश होते ना माझ्या घरातले, खूप आनंदी आनंद होतो माझ्या घरामध्ये, कारण की हे पहिलं बाळ होतं आमच्या घरातलं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच मी स्टॉप करते. मी ह्याचा सेकंड पार्ट पण बनवणार आहे, तो तुम्ही नक्की बघा, कारण की हा खूप लॉंग होईल व्हिडिओ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम करा प्लीज, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. Bye bye.